हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीता अध्याय नंबर 1 श्लोक नंबर 9 आणि 10 बघणार आहोत. तर सर्वप्रथम श्लोक नंबर 9. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्त जीविता नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्ध विशारदा. अर्थ, माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. इथं आपण बघत आहोत की दुर्योधन आचार्य द्रोणाचार्य यांना पांडव सेनेबद्दल सांगत होता आणि आता तो स्वतःच्या सेनेबद्दल, कौरवांच्या सेनेबद्दल सांगत आहे. तात्पर्य श्रील प्रभुपाद श्रील प्रभुपादजी की जय. जयद्रथ, कृतवर्मा आणि शल्य यांच्यासारख्या इतर योद्ध्यांविषयी सांगायचे झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तयार आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळाल्याने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहेत. वर सांगितलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाबद्दल पूर्ण खात्री होती. आता आपण पुढचा श्लोक बघूया. भगवद्गीता अध्याय 1 श्लोक नंबर 10. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. अर्थ, आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. तात्पर्य, या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाज व्यक्त केला आहे. तो तुलना करत आहे पांडवांची सेना आणि कुरूंची सेना याच्यामध्ये कसा फरक आहे याची तो तुलना करत आहे. सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी सैन्याचे विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती ही अपरिमित आहे असे त्याला वाटते. उलट पक्षी कमी अनुभवी असलेल्या सेनापतीने म्हणजेच भीमाने रक्षलेली पांडव सैन्य हे सीमित आहे.
भीम हा भीष्मांच्या उपस्थितीत नगण्यच होता. दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करीत असे, कारण तो पूर्णपणे जाणून होता की जर त्याचा मृत्यू होणारच असेल तर तो भीमाकडून होईल. पण त्याचबरोबर अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची खात्री होती. या युद्धात आपला विजय होईल या आपल्या निष्कर्षाचा त्याला विश्वास पटला होता. आपण इथं थांबूया. हरे कृष्णा.